आपण मस्त असा आषाढ स्पेशल पाहणार आहोत. तर एक किलोच्या प्रमाणात इथे आपण मस्त असं मटण पाहणार आहोत. तर नक्की पहा तुम्ही गावरान पद्धतीने आपण कसं बनवलं आहे. पांढरा रस्सा पण आपण बनवला आहे आणि मटण. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मटण घेतलेलं आहे. तर मटणला आपण हळद, आलं लसूण पेस्ट, एक किलो मटण आहे तर इथे मी दीड चमचा आलं लसूण पेस्ट वापरले. चवीनुसार मीठ घालून आपल्याला छान असं मॅरिनेशनला इथे मटणला लावून ठेवायचं. आपल्याला साधारण अर्धा तास तरी ठेवून द्यायचं आहे. हे आता इथं झाकून आपल्याला अर्धा तास ठेवून द्यायचं आहे. नमस्कार, रेश्मा किचनमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण मस्त असं मटनची रेसिपी पाहणार आहोत गावरान पद्धतीने. इथे आलं लसूण पेस्ट, मीठ आणि हळद आपण लावून अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. छान असं मॅरिनेशन होऊन जातं त्याला. आता इथे मसाल्यामध्ये तीळ घेतले, इथे बडीशेप घेतलेले, आपले खडे मसालेच रेग्युलर आहेत तेच, आणि गा काली मिरी, एक चक्रीफूल, लवंग आहेत चार पाच, आणि दालचिनीचा एक तुकडा आणि तेजपत्ते. बस हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. धने घ्यायचे आहेत, पण धन्याची माझ्याकडे पावडर आहे त्यामुळे मी धने नाही वापरणार आहे, त्या धन्याची पावडर वापरणार आहे. आता इथे मसाल्याला आपण कांदे घेतलेले आहेत, सहा कांदे मी भाजून घेतलेले आहेत गॅसवरती अख्खे. आणि इथे खोबरंही आपल्याला अर्धी वाटी मोठी अशी खोबरं भाजून लागणार आहे. हे इथं आपण आता मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. पहिले हे आपले सुके मसाले जे घेतले ते आपण आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि मिक्सरमध्ये पावडर करून घ्यायची आहे. इथे आपण हे सुके मसाले छान असे भाजून घेऊन वाटून घेतले. ह्याच्यात मी दोन चमचे धने पावडर घातलेले आहे. आता इथे खोबरे आपल्याला घालून छान असं बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा आपण मसाला तयार करून घेतलेला अर्धा तास झालेला आहे. आपण मॅरिनेशन करून ठेवलं होतं मटनला, हळद, मीठ आणि आलं लसूण पेस्ट. आता आपल्याला अळणी रस्सा बनवायचा याचा, तर इथे आपण आता रस्सा बनवायला घेऊया. इथे कुकर घेतलेला आहे मी. कुकर गरम करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये दोन पळी आपल्याला किंवा दीड पळी तेल घ्यायचं आहे. आता मी दीड पळी तेल वापरले. आता इथे तेल गरम झालं ना की आपल्याला खडे मसाले वापरायचे. ते कोणते कोणते घेतले मी इथले तीन ते चार इथे काळी मिरी, तीन लवंग, एक दालचिनीचा छोटा तुकडा घेतलेला आहे आणि दोन ते तीन तमालपत्र. आता हे आपल्याला तेलामध्ये घ्यायचे, छान असं परतून घ्यायचे त्याला. आता याच्यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे छोटासा, छान आपल्याला तो पण तेलावरती फ्राय करून घ्यायचा आहे, थोडासा परतून घ्यायचा आहे, लालसर पूर्ण करायचं नाही आपल्याला इथे.
कांदा पण छान असा फ्राय झालेला आहे आपला, हे बघा. आता याच्यावरती आपण इथे हळद पण नाही आधी वापरणार आपण, कारण हळद आपण मटणला लावून ठेवली होती, हळद, आलं लसूण पेस्ट आणि मीठ. तर इथे आपल्याला फक्त ह्याच्या आपण मटण हळद लावून घेतलेले आहे, तर ते इथे मिक्स करून घ्यायचं आहे छान असं.
हा चालेल. नाही नाही, करतो बरं ते घरच बसतात.
इथे पहा आपण छान असं मिक्स करून घेतलं आहे. तर आता काय करायचं, ह्याची चव आपली मटणची टिकून राहण्यासाठी इथे एक झाकण ठेवायचा. याच्यामध्ये पाणी वापरलेलं नाही, जे आपलं पहिलंच मटणला मॅरिनेशन करताना पाणी सुटलं होतं तर तेच पाणी आहे इथे. तर पाणी आपण ताटामध्ये ठेवायचं आणि ते पाणी गरम होऊन द्यायचं. त्या वाफेवरती थोडंसं मटणही वाफतं आपलं. हे पहा आता आपण छान असं पाणी आपलं वरती गरम झालेलं आहे, आतमध्ये पण मस्त असे उकळी आलेले. हे बघा आता हे पाणी आपण इथे ओतून घेणार आहे. हे पहा आता तुम्हाला जेवढा आणि रस्सा बनवायचा आहे ना तेवढा तुम्ही इथे तसंच ताटावरती पाणी ठेवून ठेवून गरम पाणी करून याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता एवढा ठीक आहे माझ्यासाठी. मी आता कुकरला झाकण लावणार आहे आणि छान अशा चार शिट्ट्या करून घेणार आहे. इथे मी थोडंसं चवीनुसार मीठ वापरलेलं आहे. आता झाकण लावून घ्यायचं, गॅस बारीक करायचा आणि इथे चार ते पाच शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. हे पहा आता थंड झालेलं आहे कुकर चांगल्यापैकी. तर हे आपण मस्त असा अळणी रस्सा तयार आहे बघा. हे पहा आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हे पहा इथे आपण अळणी पाणी बाजूला केलेले आणि हे सुकं मटण आहे. तर आता हे फोडणी घालून घेऊया आपण मटणाला आणि पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं कोथिंबीर मिक्स करून घेऊया. इथे आपण एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. आता इथे मसाले वापरायचे, जास्त तेल गरम करून घ्यायचं नाही. लाल मिरची पावडर, गरम मसाला आणि आपल्याला थोडी हळद घालायची. आता हे मिक्स करून घ्यायचं. तेल जास्त गरम नको कारण मसाले करपतात. तर हे सगळं मिक्स झालेलं आहे. एक चमचा भरून आपल्याला याच्यात आलं लसूण पेस्ट घालायचे. जे आपण पहिली मटणला लावून ठेवली होती मॅरिनेशनसाठी, तर ती काय आहे ना आपण पांढरा रस बनवल्यावरती त्याच्यामध्ये उतरली. आता याला थोडंसं आपण इथे लावून घ्यायचं. तर इथे छान मिक्स करून घेतलं. आता जो आपण वाटून घेतलेला मसाला आहे तो इथे घ्यायचा आहे. हे पहा आणि मस्त मसाला इथे मिक्स करून घ्यायचं तिखट मसाल्यांमध्ये तेलामध्ये. हे पहा मस्त असं मसाल्याने तेल सोडलेलं आहे. आता जर तुम्हाला कमी वाटत असेल तेल सोडलं नाही तर काय करायचं, थोडंसं इथे पाणी घालायचं आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून मसाला आहे ना करपला नाही पाहिजे खाली. पहा किती छान अशी ग्रेव्ही आपली मस्त वाटते. आता काय करायचं, हा जो मटण आपण उकडून घेतलेला आहे तर ते ह्याच्यामध्ये घ्यायचं आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आता मसाल्यामध्ये मिक्स करून घेतला, तुम्हाला जितकं पाणी हवं तुम्ही जितकं घालू शकता याच्यामध्ये. आणि आता हे मस्त असं एक उकळी काढून घ्यायचं. हे पहा मस्त असे उकळी आलेले. आता आपण गॅस बंद करून घ्यायचं. हे पहा किती मस्त असं आपण मटण तयार आहे. तुम्ही खूप वेळ असं उकळी काढलीत ना तर छान अशी तर्री सुटते त्याला आणि मस्त असं तयार होतं. नक्की एकदा करून पहा या पद्धतीने. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. मी मीठ आहे ना, आता तुम्ही मीठ म्हणाल तर मीठ मीठ मगाशी ज्यावेळेला फोडणी वापरली त्यावेळेला मी मी मीठ वापरलं मसाल्यात, त्यावेळेला मी मिठाचं प्रमाण इथे तुम्हाला दाखवलं नाही. मीठ ज्यावेळेला मी फोडणीला ज्यावेळेला वा मसाला तेलावरती वापरलं ना तेव्हा मी त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये मीठ वापरलं होतं, त्यामुळे मी तुम्हाला मीठ दाखवलं नाही. तुम्ही मसाल्यामध्ये थोडंसं मीठ वापरा नंतर चवीनुसार, कारण आपण मटणला ऑलरेडी मीठ वापरलेलं होतं, तर थोडंसं मसाल्यासाठी वापरा, जेणेकरून तुम्ही जेवढा रस बनवाल ना त्याला चव आली पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही मीठ वापरा. Thank you.